मी याच्यावरती जास्त बोलणार नाही, पण एकच आहे की राम मंदिराचं निर्माण होतंय. शेवटी जुलमी अत्याचार करणाऱ्यांचा अंत हा केलाच पाहिजे, ही शिकवण देणाऱ्या रामाचं मंदिर उभं राहते. त्याच्यामुळे या जुलमी अत्याचारी राजवटीचा शेवट जनता करेलच. प्लान बी सी डी चा अर्थ जाऊ द्या, पण पहिला लोकशाहीचा खून होतोय का आणि तो आपल्या डोळ्या देखत दिवसाढवळ्या जर का होणार असेल तर मग रामाची जी शिकवण आहे, तुम्ही आता म्हणालात की अत्याचाराचा आणि जुलुमशाहीचा अंत आपल्याला करावा लागेल.
आमदार अपात्रता प्रकरणी निकाल यायला अवघे 24 तास उरले असताना तुमच्या पक्षाचे आमदार ravindra waikar यांच्या घरी ईडीची धाड आहे.
नाही, त्याच्यावरती एक मिनिट, त्याच्यावरती
IT विभागाची राजन विचारे यांच्या घरी धाड आहे. तुम्ही काही संबंध पाहता का यामध्ये?
मी याच्यावरती जास्त बोलणार नाही, पण एकच आहे की राम मंदिराचं निर्माण होतंय. शेवटी जुलमी अत्याचार करणाऱ्यांचा अंत हा केलाच पाहिजे, ही शिकवण देणाऱ्या रामाचं मंदिर उभं राहते. त्याच्यामुळे या जुलमी अत्याचारी राजवटीचा शेवट जनता करेलच, त्याच्याबद्दल मी नंतर बोलेन. आणि म्हणून तर आपण त्याला प्रभू श्रीराम किंवा भगवान कृष्ण मानतो, तर त्याच्यावरती मी नंतर बोलेन, आता त्याच्यात मी जात नाही. पण या जुलुमशहांचा निपात जनता करेल.
उद्धव साहेब, तीन शक्यता आहेत. एक, आपले आमदार अपात्र होतील, एक एकनाथ शिंदेचे अपात्र होतील, किंवा
जे न्याय असेल, न्यायाने जे व्हायचं असेल ते होऊ द्या, आमची काही हरकत नाही.
उद्धव साहेब, तिसरी शक्यता अशी आहे की अध्यक्ष हा सर्व निकाल सर्वोच्च न्यायालयाकडे पाठवू शकतात, कारण जर आपले आमदार अपात्र केले तर आपल्याला सहानुभूती मिळू शकते, अशी देखील एक चर्चा आहे.
नाही नाही बघा, नाही नाही, मी सहानुभूतीवरती राजकारण करणार नाहीये, मी न्यायावरती राजकारण करणार आहे, न्यायावरती आहे. कारण ही लढाई माझी लढाई नाहीये, जनतेची लढाई आहे, जनतेच्या भवितव्याची आहे. आणि लोकशाहीचा खून हे दोघं मिळून करतायत का हे उद्या आपल्याला कळेल, हे उद्या आपल्याला कळेल. आणि कदाचित हीच शक्यता आहे की आणखीन वेळ काढूपणा, कारण त्यांना खेचायचं त्यांनी खेचलं, उद्या 4 वाजता ते निकालाचं वाचन करायला सुरुवात करतील. आणि मला असं वाटतं की रात्री 11 वाजून 59 मिनिटं आणि 59 सेकंदाच्या वेळेला ते कदाचित ते वाचतील, जसं त्यांना वरनं आलं असेल नसेल मला माहिती नाही, तसं ते वाचतील. आणि पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात जाऊन आणखीन वेळ काढावा अशीच त्यांची अपेक्षा आहे. कारण कायद्याच्या आधारे ते लढूच शकत नाहीत, घटनेचा आधार घेतला तर ते लढू शकत नाही, पण घटना मोडीत काढण्यासाठी म्हणून आणखीन काही ते करतायत का हे उद्या पाहावं लागेल. आणि म्हणून मी वारंवार सांगतोय की सर्वोच्च न्यायालयात आम्ही काल एक ॲफिडेव्हिटद्वारा हे नमूद केलेलं आहे. आज आपल्या माध्यमातून मी जनतेच्या न्यायालयात सुद्धा हे नमूद करू इच्छितोय.
उद्धव साहेब, प्लॅन बी काही आपण केलाय का?
उद्धवजी, तुम्हाला असं वाटतं का उद्धवजी?
जर आपल्या आमदारांना अपात्र केलं तर काही प्लॅन बी आपण तयारी केली?
नाही नाही, प्लान बी वगैरे नाही. पहिलं प्लान बी सी डी चा अर्थ जाऊ द्या, पण पहिला लोकशाहीचा खून होतोय का आणि तो आपल्या डोळ्या देखत दिवसाढवळ्या जर का होणार असेल तर मग रामाची जी शिकवण आहे, तुम्ही आता म्हणालात की अत्याचाराचा आणि जुलुमशाहीचा अंत आपल्याला करावा लागेल आणि त्याच्यासाठी निवडणुका येत आहेत.